नमस्कार, गुड मॉर्निंग. आता तुम्ही बघू शकता आम्ही आलोय गावी. माझ्या भा दादाच्या दादाचं लग्न आहे. दादाच्या लग्नासाठी आम्ही गावी आलोय. रात्री सुद्धा मी व्लॉग शूट करणार होते, माझ्या पॅकिंगचा मला व्लॉग शूट करायचा होता, पण ऑफिसवरून यायला खूप उशीर झाला. मग त्याच्यानंतर खूप गडबड झाली, त्यामुळे मला रात्री काही व्हिडिओ शूट करता आला नाही. त्यामुळे डायरेक्ट मी आता गावी पोचल्याच्या नंतरच व्हिडिओ शूट करते. मागे आता सध्या लग्नाची तयारी चालू आहे, मा मांडव वगैरे घालायचा चालू आहे. आम्ही आत्ताच गावी पोचलोय.
हाय गाईज, नमस्कार.
ही ही आहे आमच्या मामांची कन्या. हिचं सुद्धा पुढच्या वर्षी लग्न करायचं आहे.
हो हो.
मग साक्षी, आज दिवसभर काय प्लॅन?
काय तेव्हा हळदीची तयारी चालू आहे.
हा
हळदीची तयारी चालू आहे. हे बघ, मंडप वगैरे सजावट चालूच आहे. दिसतून जरा बोलायला मला भीती वाटते, पण ट्राय पहिलाच करते.
हा <laughs> हा
हे बघ, तयारी चालू आहे. बघूच आपण संध्याकाळी हळदीचा प्रोग्राम काय होते, संध्याकाळी शूट करूच.
हा आज संध्याकाळी हळद आहे दादाची, म्हणजे उद्या लग्न आहे, उद्या सकाळी लग्न आहे आणि आज आदल्या रात्रीची हळद आहे.
हो, यस. मुलाकडची असते उष्टी वगैरे हळद, ते तोच प्रोग्राम आहे. तर बघू आपण संध्याकाळी आणि काय होतंय.
हा, काय होतंय दिवसभर पण अजून काय काय होते बघूयात आता.
हम्म. दिवसभराच्या घडामोडी आम्ही सांगूच तुम्हाला, सांगतच राहू.
<laughs> आता भरपूर अजून पाहुणी वगैरे येणार आहेत. पहिले तर आम्हीच आलोय, अजून बाकीचे येत आहेत हळूहळू.
हा,
पहिला नंबर आम्ही लावलाय. आता बघूया दिवसभर अजून काय काय तयारी होते, काय होतंय.
प्रेझेंट.
बाकी मग संध्याकाळी नाही तर मग हळदीत भेटू.
के बघ के.
आमचा नवरदेव, उद्या याचं लग्न आहे, पण त्याचं सध्या चालू आहे काय,
हां.
बायकोशी बोलणं.
बायकोशी बोलणं चालू आहे, पण त्याचं चालू आहे कामातल्या बायकांशी बोलणं.
एकदम छोटी स्माईल आली आणि ते अलगद लाजत आहेत.
दादा, वहिनीशी बोलतोयस?
हो.
कुठल्या वहिनींशी?
तीन नंबर.
<laughs> काय चाललंय, काय करताय तुम्ही?
काय नाही, बसलो टाइमपास करत.
काम नाही तर लग्न घर आहे, काम नाही तर घरात.
काम आहेत पण करायचे आहेत अजून.
<laughs>
अजून माणसं आहेत घरात.
लग्न घरात काम करायचे तर आम्ही इकडे रानात निवांत येऊन बसलोय. <laughs> तुला काय काम करायचे दादा?
कपडे धुयाचे आहेत, माणसासनी चहा द्यायचा आहे, भांडी घासायची आहेत.
आम्ही इकडे रानात निवांत बसलोय, आमचा नवरदेव फोनवर बोलतोय, त्याची तिकडे कामं चालू आहेत. इथं कोणाला लग्नाचं बहुतेक काय पडलेलंच नाही. ओके, आता काय चालू आहे?
मेहंदी.
हा, बाकीचे आता माणसं आलेत घरामध्ये भरपूर, सगळ्यांचा सगळा त्यांचा त्यांचा गोंधळ चालू आहे आणि आम्ही इथे आता आमच्या हातावरती मेहंदी काढतोय. ही आमची अनपेड मेहंदी आर्टिस्ट आहे.
आमच्या चेहऱ्याकडे बघून आता सगळ्यांना कळेल आम्ही झोपून उठलोय.
आत्ताच उठलोय, मेहंदी काढत काढत झोप लागले ते.
हा, मेहंदी काढत काढत आम्ही झोपलो होतो एक दीड तास. आता उठलोय. आता इथे घराच्या वरती आलोय. घराच्या मागे आता इथे मंडप बांधायचा चाललाय. आज संध्याकाळी हळदीसाठी जेवण आहे, ते जेवणाची तयारी चालली आहे.
उद्याच्या जेवणाचा तिकडे सुद्धा आहे.
हा वेट, तुम्हाला ना इथे आजूबाजूचे डोंगर दाखवते मी, एक मिनिट. इथे घराच्या आजूबाजूला डोंगर आहेत आणि इकडे वरती या डोंगराच्या वरती देऊळ आहे.
हा, टोळेवाडी.
तिकडं हा तिकडं आपल्याला उद्या मला वाटतं जायचं आहे लग्नाच्या वेळेला नवरदेवाला घेऊन. आणि इथे वरच्या याच्यामध्ये उद्याच्या जेवणासाठीचा मंडप घालायचा आहे, तो अजून घालायचा बाकी आहे, कारण अजून खालचाच मंडप घालायचा चाललाय. तो झाला की वरती घालते. इथे घराच्या वरती ना इथे वीटभट्टी आहे. आता इथे काही कामगार वगैरे नाहीये, त्याच्यामुळे इथे काही दाखवण्यासारखं एवढं आहे नाही. इथे विटा वगैरे पडल्यात. इथे मला वाटतं त्याचा गारा करत असतील ना विटा बनवायला.
हम्म.
आणि इथे पण विटा बनवून असे ठेवलेले आहेत. आणि आम्ही आम्ही इथे आता विनाकारण फिरतोय. घरातल्या कोणी बघितलं तर आम्हाला आता ओरडा भेटणार आहे.
काम काय थोडी जण फिरत बसलाय असं काहीतरी बोलतीलच.
काहीतरी दोन शब्द प्रेमाच्या टोमण्याचे दोन शब्द काहीतरी आम्हाला ऐकायला लागणार आहेत आता, पण ठीक आहे,
आणि ते आम्ही छान म्हणून असे काळातून गिळून टाकणार आहोत.
परंपरा आहे ती कार्यक्रमामध्ये बोलणी ऐकायची, ते ऐकायला लागतील आपल्याला. या या ओल्या विटा आहेत, ह्या ह्या सुकवायला ठेवल्यात का इथं?
हम्म. पुण्यांना काहीतरी हे केलं जातं बहुतेक, जाळलं म्हणजे काहीतरी रेत, हा भट्टी केलं जातं आणि मग त्याची जशी हे हा थापी लावून त्यांनी जशा यूज करतात तसे, हा तशा मग आपण घरासाठी उपयोग करतो त्याचा.
हा, भट्टी भट्टीमध्ये हे करतात, लावून ठेवले. त्या पूर्ण बनवून झालेल्या विटा आहेत ना. हा, इथं या ही माती ठेवली, इथे याचा गारा बनवत असते.
गारा भिजवतात, गाऱ्यामध्ये ऍड करतात.
हम्म हम्म. तुमच्यासाठी आम्ही एवढा ओरडा खाऊन खाऊन पण आम्ही व्हिडिओ बनवतोय. आम्हाला माहिती आहे आम्हाला ओरडा भेटणार आहे, तरी पण आम्ही व्हिडिओ बनवायला आलोय. चॅनलला
सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
चॅनलला लाईक ना करू, व्हिडिओला लाईक करा.
सॉरी, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं, व्हिडिओला लाईक केलं, आपली ग्रोथ झाली तर तुम्हाला अजून व्हिडिओ बघायला भेटतील ना असे, तर आम्हाला पण अजून सवय होईल व्हिडिओ बनवायची.
हा, रुपये येईल आम्हालाही बनवायचा व्हिडिओ.
<laughs>
अच्छा, असं बोलायचं.
कुणीकडे गेलेलास?
पाटणला गेलो होतो फेश फेशियल करायला.
कशाला? हा, काय वाटत तर नाही.
पैसे फुकट गेले बहुतेक.
<laughs> आता आता कुठे जाणार आहे? आता देवाला जायचं आहे ना?
हो, मंदिरात जायचं आहे.
याच्याकडे बघून असं वाटतंय का या तू नवरदेवास काय तुला एक्साइटमेंट आहे की नाही लग्नाची तुझ्या? उद्या लग्न आहे असं वाटत पण नाही.
तर तुला का वाटत नाही, मी का सांगू तुला, कसं सांगू?
धन्यवाद. New member in the video. Hello. ही पण आहे माझ्या मामांची मुलगी आहे मोठी आणि माझ्या मोठ्या भावाची बायको आहे आणि त्यांची आज अॅनिव्हर्सरी आहे.
फोटो वहिनी ते ठेवा की साईडनं.
त्यांना साडी द्यायला.
बर्थडे भावाचा.